तर मित्रांनो, गुटवाली आज आहे ना पप्पांना फोन घेतला आहे, त्याची पार्टी पप्पा द्या. कोण कोण झाले मित्र दाखवतो. गंगा, पप्पा, पप्पा आणि मी. पार्टी द्या बर का.
हो, iphone party.
हा बर का, चला आता.
पार्टी देणार म्हणजे देणार. तुम्ही काय खाणार?
मिसळ.
मिसळ?
हा नाही गपचूप चला, मिसळ खायची आहे.
मिसळ आत्ता काय भेटणार नाही भाऊ. तुम्हाला खावा लागल पाणीपुरी, समोसा.
हा पाणीपुरी, हा पाणीपुरी, हा पाणीपुरी चालेल.
चालेल ना?
पाणीपुरी खाशील का समोसा?
पाणीपुरी.
तुम्ही
माझं काय प्रॉब्लेम नाही,
नाही, तुम्ही खायला.
तुम्ही जे खाल तेच मी खाईन. सेवन्टीन प्रो आणला होता रात्री. तर माऊलीचं केव्हाच चाललंय आणि या पोरींचं पण चाललंय की पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे. तर माऊलीची मम्मी ती म्हणती तुम्ही जाऊन या, मला काही यायचं नाही म्हणे. तिला घरामध्ये चिवडा बनवायचा आहे, अजून काय चकल्या बनवायच्या आहे. तर आता आम्ही थार घेऊन निघतो चांदोरी गावात. चांदोरीला जायचं ना?
हा पाणीपुरी, पाणीपुरी बी खायची पप्पा.
इथं जवळच चांदोरी गाव आहे. हा
काय काय खावं असेल माहिती का? पाणीपुरी, आईस्क्रीम, हा सब आईस्क्रीम,
हा, आईस्क्रीम पण. बापरे,
मी पाणीपुरी खाणार आहे.
आईस्क्रीम आणि अजून आईस्क्रीम बी, आईस्क्रीम बी खाईल मी.
हा.
बर बर. तर चला मित्रांनो, आता आपण निघूया थार गाडी घेऊन चांदोरीला.
पैसे पैसे घ्या,
अरे हा, पैसे घ्यावा लागेल बर का.
दोनशे रुपये
दोनशे रुपये घेऊ. बर चला. तर चला मित्रांनो, आपण जाऊया चांदोरीला एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये किंवा पाणीपुरी जिथं चांगली मिळते आपण त्या ठिकाणी जाऊ.
अजून.
तर आपण थारची चावी घेतली. थार गाडी आपण सकाळी काय पुसली नाही बरं का, धुवायला पाहिजे होती आपण.
हा हा ओ, ओ.
चला बसा.
या ना.
तुला यायचं नाही का?
नाही नाही यायचं, तुम्हीच जा.
नाही शीतल, आम्ही जातो मग.
चला
हा
चला बाबा.
चल बसा बसा बसा.
चला मामा.
पाणीपुरी खायला चाललोय, पाणीपुरी खायला चाललोय. हा जाऊ का? हा
नमस्कार. कधी लावलं स्टॉल?
हा, काल बसूनच लावलंय आता.
आल्या आल्या उचलला आपली बोंब.
हम्म, गाडीमध्ये पण आपटी बॉम्ब आहे ना?
नाही यार, आपली बॉम्ब नाही, बिल्डी बॉम्ब आहे.
बिडी बॉम्ब हे घ्यायचं का?
आपली बॉम्ब.
तर माऊलीचे सबस्क्रायबर भेटले आपल्याला.
रोज यांचे व्हिडिओ बघतो म्हणे आम्ही.
गिरनारच्या पोरी त्या.
गिरनारचे आहे.
सिन्नर गिरणारे.
गिरनार गिरनार नाती आमच्या.
हा हा
ते म्हणे
त्यांनी आम्हाला दाखवलं.
हा हा.
तेव्हा त्यांची थार आहे म्हणे, ते तिथं फटाके घेऊन राहिले एवढं बोलल्या त्या. म्हणजे ओळखतात भाऊ आम्ही.
माऊलीचे व्हिडिओ आवडतात ना? हम्म?
आवडतंय, हिने दाखवलं पहिले.
अच्छा अच्छा, चला धन्यवाद.
ओके, धन्यवाद साहेब.
Happy Diwali, happy Diwali. माऊलीने हे जे फटाके घेतले ते आपण हे गाडीमध्ये ठेवतोय.
आपली बॉम्ब ये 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 हा पप्पा, हा
मग आता आपण पाणीपुरी खायला कुठं जायचं?
जिथं चांगलं भेटेल तिथं.
पप्पा, हा आपली बॉम्ब आहे बर का.
हा
अरे हा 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 बीडी बॉम्ब आहे बर का.
बीडी बॉ
बिडी बॉम्ब आहे.
हा हा बीडी बॉम्ब आहे आणि आणि हा हा आपली बॉम्ब आहे.
हा हा आपटी बॉम्ब.
हा चला आणि घरी फटाके वाजू.
पहिले पाणीपुरी खाऊन येऊ आपण. बर, घरी गेल्यावर फटाके वाजवायचे. तर मित्रांनो, समोरच एक पाणीपुरीचं दुकान आहे, तर त्या ठिकाणी चाललोय आम्ही. आणि संध्याकाळचं वातावरण पण खूपच भारी आहे.
पाणीपुरी खायला.
तू किती खायची? मी बी सहा खाईन. पप्पा, आम्ही दोघं सहा खाईन. पाणी हा
सहा पाणीपुरी, सहा पाणीपुरी,
हा एक प्लेट.
दोन पाणीपुरी बनवा.
पप्पा, पाणीपुरी झाल्या गपचूप आलायला आईस्क्रीम द्यायची बर का आम्हाला लागायला.
तुला पण आईस्क्रीम.
हा
बरं माऊली, तुला गोड घ्यायची पाणीपुरी की तिखट?
तू सांग.
मी मीडियम.
मी बी व्हिडिओ
मीडियम. तिखट नकोय ना?
आता आलाय. आता पाणीपुरी झालं आईस्क्रीम नाही, पाणीपुरी झाल्यावर लागते जॉय.
आले मामा.
बर, किंडर जॉय. तर मित्रांनो, माऊलीची पाणीपुरी आली बघा. मीडियम टाईपची आहे दोघांची.
हाय
पाणीपुरी कशी ते सांगा.
हम्म.
भारी.
मला काय झाले?
काय झालं
एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच.
काय झालं?
पागल. अरे, एक दोन तीन चार पाच.
त्याने एक खाल्ली, मी दोन खाल्ले. तो म्हणतो दोन कावर खाल्ले.
अरे तिला जेवढं खायचं तेवढं खाऊ दे ना. तुझ्यासाठी का ती थांबून राहील का? तू हळूहळू खातो.
तिखट लागलं.
तिखट लागलं नाही का?
हम्म. तुला नाही ना
तिखट नाही ना? ही नाटक करीत, ती नाटक.
हे भारी तिखट आहे.
याला कसे तिखट लागले नाही?
त्याला गोड दिली, मला मीडियम दिली.
एक थंड बिसलेरी द्यावा अण्णा.
माझं खाऊ खाऊ
घे पाणी पी, पाणी पी.
नाही झालं. पप्पा किती जॉय घ्या ना.
किंडर जॉय द्या हो. किंडर जॉय द्या, Kinder Joy,
जॉय म्हणजे आलं.
Kinder Joy, Kinder Joy घ्यायचंय का तुला?
अजून एक द्या गंगाला. गेला
गाडी वाटते गाडी.
गाडी
हा
सोडून द्या.
काय निघालं त्याच्यात?
दोन चॉकलेट आणि क्रीम.
चॉकलेट आहे, चॉकलेट. तर माऊलीला भेटण्यासाठी इथं सबस्क्रायबर केव्हाचे इथं उभे आहे.
तिला हाय.
हे घेतलं आपण माऊलीसाठी.
बंदूक घ्या दुसरी.
हा हाय ना,
दुसरी बंदूक.
हा
हाय मामा, हाय ती हाय.
या.
माऊलीचे फॅन आले.
हो बाबा.
पप्पा घ्या ना.
हा, माऊलीचे व्हिडिओ बघता का?
हो.
मित्रांनो, चांदोरीमध्ये आलो आणि स्टार फटाका स्टॉल आहे ना ज्यांचं, ते अनिकेत भोज यांचं आहे. तर ते म्हणे आमच्या दुकानावर या म्हणे एकदा, आमचे मुलं नेहमी माऊलीचे व्हिडिओ बघत असतात.
बाबा
तर आम्ही हे बघा त्यांचं पाठीमागे दुकान आहे, त्यांच्या दुकानावर आत्ता आलोय आम्ही. स्टार फटाका मॉल यांनी ना अनेक नामांकित कंपन्यांचे फटाके भरले बघा, सगळ्याच प्रकारचे फटाके. काय घ्यायचं माऊली तुला?
कुठची झालं उभं राहिलं.
माऊलीला आहे ना हे दुकान जरा उंच असल्यामुळं माऊलीला दिसत नव्हतं, तर त्यांनी उचलून घेतलं.
अजून काय शॉर्ट काय शॉर्ट संपले ना.
माऊलीने हे हेलिकॉप्टर घेतलं या ठिकाणी.
स्वराज म्हणलाय पहिले बघतो.
स्वराज आणि मल्हार व्हिडिओ बघता. अरे वा.
मामा धरा, मामीसाठी नारळ पाणी घेतलं.
हा केवढ्याला आहे ये?
ऐंशी रुपयाला आहे. हो.
आज पार्टी दिली माऊलीला आणि गंगाला, मस्त मजा आली बरं का. आणि सबस्क्रायबर आपल्याला खूप भेटले. आणि शीतलसाठी आता या ठिकाणी नारळ घेतला आपण. आता फार अंधार झालाय, तर आता घरी निघू आपण.
पाणी निघू घरी.
व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.